हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज Guru Purnima आहे. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज गुरुपौर्णिमेची मी छोटीशी घरामध्ये पूजा करणार आहे. तर त्यासाठी मी येथे गार्डनमध्ये फुलं घेण्यासाठी आलेले आहे. भरपूर जेवढे फुलं असतील तेवढे मी थोडे थोडे सगळ्या झाडांचे फुलं घेतलेले आहेत. तर चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. घरामध्ये आपल्याला पूजा मांडायची आहे, त्या अगोदर म्हटलं आपण उंबरठा लेपन करून घेऊया. म्हणजे उंबरठा लेपन अगोदर केल्याच्या नंतर ते आपलं उंबरठा लेपन चांगल्या प्रकारे सुकल आणि त्यानंतर मग आपल्याला रांगोळीही काढून घ्यायची आहे. कोणतीही घरामध्ये पूजा असेल तर उंबरठा लेपन केल्याने घरामध्ये एकदम पॉझिटिव्ह एनर्जी राहते. तर चला आपण आता सर्वात आधी उंबरठा लेपन करून घेऊया. पूजेसाठी लागणारे आपण आता साहित्य पाहूया. येथे आपण फुलं घेतलेले आहेत दोन तीन प्रकारचे. त्यानंतर आपण प्रसादामध्ये फळं घेतलेले आहेत. तर इकडं आपण आता दिव्यांची तयारी करून घेतलेली आहे. तर येथे आपण गणपती बाप्पाची मूर्ती, दत्तात्रय महाराजांची मूर्ती आणि स्वामी समर्थांची मूर्ती आपण घेतलेली आहे. त्यानंतर आपण एक रुपयाचा कॉईन, सुपारी, कॉटनचा धागा, स्वास्तिक, त्यानंतर दुर्वा, आंब्याचे पानं घेतलेले आहेत. पाच आपण आता साजूक तुपाच्या वाती बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण हळदी, कुंकू, तांदूळ, कपूर, अगरबत्ती, माचीस हे पूर्ण साहित्याची आपण आता तयारी करून घेतलेली आहे. त्यानंतर अभिषेकसाठी येथे आपण पाणी, हळद आणि चंदन घेतलेलं आहे. त्यानंतर पंचामृत, तांदूळ. तर कलश पूजा मांडायची आहे, त्यासाठी आपण कलश घेतलेला आहे आणि नारळ. तर अशा प्रकारचे आपण आता पूर्ण पूर्वतयारी करून घेतलेली आहे. तर चला आपण आता पूजेला सुरुवात करूया. पहिला नमस्कार परमात्माला, ज्याने ही सृष्टी बनवली. दुसरा नमस्कार आई वडिलांना, ज्याने जन्म दिला. आणि तिसरा नमस्कार गुरुवर्यांना, ज्यांनी विद्या दिली. चौथा नमस्कार आपण सर्वांना, ज्याच्यामुळे या जगाला अर्थ मिळाला. सर्वांना गुरुपौर्णिमानिमित्त वंदनमय शुभेच्छा. पूजा मांडण्याच्या अगोदर सर्वात आधी आपण आता दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण आता पुढच्या पूजेला सुरुवात करूया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम ओम गणगणपते नमः. ओम गणगणपते नमः.
ओम गणगणपते नमः. ओम गणगणपते नमः.
तर गणपती बाप्पाचा अभिषेक झालेला आहे. त्यानंतर आपण आता श्री स्वामी समर्थांचा अभिषेक करून घेऊया.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
Guru Purnima ही व्यासपौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी महर्षी वेद व्यासाचा जन्म झाला होता. या दिवशी Guru Purnima साजरी केली जाते. वेद व्यासांनीही अनेक वेद आणि पुराणे रचली होती. आदियोगी आता त्यांच्याकडे दुर्लक्ष करू शकत नव्हते. आदियोगी यांनी सातही जणांना जवळून निहाळले आणि जेव्हा आकाशात पूर्ण चंद्र दिसला त्यावेळेस त्यांनी गुरूच्या भूमिकेत जायचे ठरवले. ती पूर्ण चंद्राची पौर्णिमा म्हणजे Guru Purnima म्हणूनही ओळखली जाते. पहिल्या योगाचे रूपांतर आदिगुरूतच होण्याची पौर्णिमा म्हणजे Guru Purnima म्हणूनही ओळखली जाते. Guru Purnima हा एक सण आहे जो भारतीय संस्कृतीतील गुरूच्या शिक्षक किंवा मार्गदर्शक सन्मानार्थ साजरा केला जातो. हा सण आषाढी महिन्यातल्या पौर्णिमेला साजरा केला जातो, म्हणून याला Guru Purnima असेही म्हटले जाते. या दिवशी लोक आपल्या गुरूची पूजा करतात, त्यांचा आशीर्वादही घेतात आणि त्यांचे हे उपदेश ऐकतात. हा सण महर्षी वेदास त्यांच्या जयंतीच्या रूपात साजरा केला जातो, कारण त्यांचा जन्म या दिवशी झाला असेही मानले जाते. महर्षी वेदास यांनी वेदाचे संकल्प केले होते. भारतीय संस्कृतीमध्ये मोठे महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी विविध ठिकाणी विशेष पूजा, हवन आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. विद्यार्थी आणि शिष्य आपल्या गुरूंना आदरांजली वाहतात आणि त्यांच्याप्रती कृतज्ञताही व्यक्त करतात. गुरुपौर्णिमेचे महत्त्व खूप मोठे आहे, कारण या दिवशी गुरूच्या महत्त्वाची आणि त्यांचा आशीर्वाद घेण्याचीही परंपरा आहे.
गुरुचा सन्मान हा गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचे आणि त्यांचा सन्मान देण्याचे एक विशेष पर्व आहे. गुरु आपल्या जीवनातील मार्गदर्शक असतात आणि त्यांचे मार्गदर्शन आपल्याला यशाच्या दिशेने नेतात. ज्ञानाची पूजा या दिवशी गुरुच्या चरणी आपली श्रद्धा व्यक्त करून ज्ञानाची पूजा केली जाते. शिष्य आपल्या गुरुच्या मार्गदर्शनाखाली आपले जीवन समर्पित करण्याची प्रतिज्ञाही करतात. वेदव्यास यांची जयंती गुरुपौर्णिमेच्या आणि महर्षी वेदव्यास यांच्या जन्माच्या दिवशी रूपांतरित साजरी केली जाते. महर्षी वेदव्यास यांनी वेदाचे संकल्प केलेले आहेत आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार क्षेत्रामध्ये खूप सारे मोठे योगदान दिलेले आहे. धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. गुरुपौर्णिमेला अनेक धार्मिक आणि आध्यात्मिक क्रिया केली जातात, जसे की हवन, पूजा, भजन, कीर्तन हे आपल्या मानसिक आणि आध्यात्मिक शांतीसाठी महत्त्वपूर्ण असते. समर्पण आणि शिष्यत्व. या दिवशी शिष्य आणि आपल्या गुरुसमोर समर्पण व्यक्त करतात आणि त्यांच्या उद्देशाने पालन करण्याची प्रतिज्ञाही करतात. गुरु आणि शिष्य परंपरेला महत्त्व देणारा हा एक सण आहे. सामाजिक एकता आणि Guru Purnima ही साजरी करणारे समाजात एकता आणि सद्भावना वाढते. सर्वजण एकत्र येऊन आपल्या गुरुचा हा सन्मान केला जातो. त्याच दिवशी ही आशीर्वादही घेतला जातो. या सर्व कारणामुळे Guru Purnima एक महत्त्वपूर्ण एक सण आहे आणि भारतीय संस्कृतीमधील विशेष स्थान दिलेले आहे आपल्या गुरूंना. तर गुरुपौर्णिमेची आपण आता पूर्ण पूजा व्यवस्थित मांडून घेतलेली आहे आणि पूजा मांडून झाल्याच्या नंतर मी पाटाभोवताली रांगोळी काढणार आहे. तर तुम्ही म्हणत असाल सर्व पूजा मांडल्याच्या नंतर रांगोळी का काढत आहे, कारण की जेव्हा आपण पूजा मांडतो त्यावेळेस त्या रांगोळीवरती पाय पडू नये, आपली रांगोळी मोडली जाऊ नये, त्यासाठी मग येथे मी लास्टला रांगोळी काढून घेत आहे. तर चला आपण आता सर्व राहिलेली दारामध्येही रांगोळी काढायची आहे, पाटाभोवताली काढायची आहे. तर चला आपण आता रांगोळी काढून घेऊया. तर सायंकाळचे सहा वाजलेले आहेत आणि सायंकाळच्या शुभ मुहूर्तावर येथे मी दिवाबत्ती सर्वात आधी करून घेते आणि त्यानंतर मग पूजेला सुरुवात करते.
तत्त्वमस्यदिलक्ष्यम् एक नित्यमलमञ्चल सर्वधिसाक्षिभूतं भावाती त्रिगुणरहितं सद्गुरुत नामामिकं. जय जय श्री गजरक्षका, जय जय आजी भक्तपालका, जय जय कलिमन्नाशका, अनादि सिद्धा जगद्गुरु.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी सेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती देव जय. रत्न खचित खरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
खचिता तुझ गौरी कुमारा, चंदनाची उटी कुंकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण गुरु जीवनात केला पाहिजे असं म्हणतात आणि आपले आई वडील गुरु पण असतात, मोठे भाऊ असतात, बहीण असतात. आपण ज्याला मानतो, ज्याच्यापासून आपल्याला आयुष्यात चांगले सुसंस्कार भेटतात त्याला गुरु म्हणलं जातं. आपण शाळेतही गुरुजन मानतो किंवा बाहेर कुठे करिअर करत असतात ते सुद्धा गुरु असतात. संतांनी किंवा सगळ्यांनी गुरु केले, सगळ्या ब्रह्मातल्या देवांनी श्री दत्त गुरु केलेले आहेत. पण दत्त गुरुनी सुद्धा गुरु केलेले. त्यामुळे प्रत्येक माणसाला जीवनात गुरुची आवश्यकता असती, केला पाहिजे. असं जरूर नाही की दीक्षा घेतली पाहिजे असं नाही, पण तुम्ही ज्याला गुरु मानता त्याला मनापासून मानलं पाहिजे, त्याचा आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. त्यामुळे Guru Purnima ही खूप उत्साहात मानली जाते. श्री संत शिर्डीला, अक्कलकोटला, विठ्ठल रखुमाईला आता तर वारीच झाली, ज्ञानेश्वर माऊली महाराज, आपण ज्याला गुरु मानतो त्याला मानलं पाहिजे. रामकृष्ण हरी.
आणि दत्ताची, श्री स्वामी समर्थांची इथे आपण पूजा मांडलेली आहे आणि आज उपवास पण धरलेला आहे
आमचे आम धरलेलं आहे. आणि आमच्या गावामध्ये श्री क्षेत्र नागनाथ महाराज एकशे आठ खूप मोठं तीर्थस्थान आहे.
नागनाथ महाराज.
तर आम्ही आमचं ते गुरुघर पण आहे आणि आम्ही त्यांना गुरु पण मानतो. सुदैवाने आमच्याकडे त्यांचा फोटो पण आहे, त्यामुळे आम्ही कंटिन्यू ते फोटोची पूजा करतो. आणि Guru Purnima वगैरे असेल किंवा श्रावणी तिसऱ्या सोमवारी असेल त्यावेळेसही त्यांची पूजा करतो. त्यामुळे आम्ही पूजेला त्यांची फोटो ठेवलेला असो पूजा केलेली आहे.
तर अशी आपली सिंपल अशी पूजा आपण इथे मांडलेली आहे. आणि चला, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटद्वारे नक्की सांगा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.